नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी ही योजना आली आहे. 12वी पास तरुणांना मिळणार इतकी रक्कम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. 1 जुलै 2024 पासून राज्य सरकारकडून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला गर्दी करत आहेत. या योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठीही मुख्यमंत्र्यांनी खास योजनेची घोषणा केली आहे. 12वी पास तरुणाला मिळणार 6000 रुपये. हो, बरोबर ऐकलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. या महापूजेनंतर एकनाथ शिंदे यांनी भाषण केले. या भाषणाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर लाडक्या भावांसाठीही खास योजनेची घोषणा केली आहे. जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा 6000 रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळणार आहे. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर म्हणजेच कुशल कामगार तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगातला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे या संदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता 2 महिन्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांना आता 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलेला 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.